मंडळी, डेटिंग अॅप्स एक अशी जागा जिथं ओळखी होतात, भावना जुळतात आणि एखाद्याला जवळीक मिळते. पण कधी कधी ही ओळख बनते फसवणुकीचं साधन आणि भावना बनतात ब्लॅकमेलिंगचं हत्यार. आजकाल कोणत्याही डेटिंग ॲपवर आपण आपली प्रोफाईल तयार करतो तेव्हा एक विश्वास असतो की समोरचा व्यक्ती खरा असेल, योग्य असेल. पण जर हाच विश्वास एखाद्याला जाळ्यात ओढण्यासाठी वापरण्यात आला तर? जिथं संवादाची सुरुवात ओळखीनं होते पण शेवट ब्लॅकमेलिंगनं. आणि हे सगळं घडतं आपल्या महाराष्ट्रात, छत्रपती संभाजीनगरमध्ये, जिथे एका तरुणाच्या समलिंगी ओळखीचा गैरफायदा घेऊन त्याच्या आयुष्याला हादरा देणाऱ्या टोळीचा पर्दाफाश झालाय. प्रश्न असा आहे की समलैंगिकतेवर समाजाचं दडपण अजूनही एवढं आहे की अशा धमक्यांना सामान्य माणूस केवळ भीतीमुळे बळी का पडतो? का आजही समाज एखाद्याच्या लैंगिक ओळखीवरून त्याला जज करतो? आणि या सगळ्याचा फायदा गुन्हेगार कसा घेतात? आज आपण अशाच धक्कादायक गुन्ह्याची नोंद या व्हिडिओमधून घेणार आहोत, जिथं एक प्रेमाची अपेक्षा घेऊन ॲपवर आलेला तरुण शेवटी ब्लॅकमेलिंगचा बळी कसा झाला. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याच काय महाराष्ट्र. मंडळी, आज आपण जाणून घेणार आहोत छत्रपती संभाजीनगरातल्या अशा गुन्ह्याबद्दल ज्यामध्ये एक सोशल ॲप वापरून शिक्षित तरुणांनी दहा ते पंधरा समलैंगिक तरुणांना जाळ्यात ओढून त्यांचं आर्थिक आणि मानसिक शोषण केलं. ही घटना आहे सोळा मे दोन हजार पंचवीसची. पंचवीस वर्षीय प्रफुल्ल, इथे नाव बदललेलं आहे, हा तरुण छत्रपती संभाजीनगरमधील दौलताबाद परिसरात स्वतःचं लहानसं हॉटेल चालवतो. व्यवसायात व्यस्त असतानाही तो आपल्या खासगी आयुष्याला थोडी मोकळीक देण्यासाठी फेसबुकवर ॲक्टिव्ह असतो आणि तिथंच त्याच्या आयुष्याचं वळण बदलणारं आणि तिथंच त्याच्या आयुष्याचं वळण बदलणारं काहीसं समोर येतं. एक ॲड एका समलैंगिक डेटिंग ॲपची. वॉल नावाच्या त्या ॲपनं त्याचं लक्ष वेधून घेतलं. मनात कुतूहल आणि मनात खोलवर असलेली स्वतःची लैंगिक ओळख. त्यामुळं प्रफुल्लने ॲप इन्स्टॉल केलं. काही तासातच एका प्रोफाईलवरून त्याला मेसेज आला. गप्पा रंगू लागल्या. समोरचा व्यक्ती समजूतदार वाटला. संवादात एक प्रकारची जवळीक निर्माण झाली आणि काही वेळातच त्या व्यक्तीनं प्रत्यक्ष भेटी आणि काही वेळातच त्या व्यक्तीनं प्रत्यक्ष भेटीसाठी विचारलं. भेटीचं ठिकाण ठरलं तिसगाव फाटा.
प्रफुल्ल नियोजित ठिकाणी पोहोचला. समोरचा व्यक्ती त्याला चला जरा शांत ठिकाणी जाऊ असं म्हणत करोडी टोलनाक्याजवळ घेऊन गेला. तिथं पोहोचल्यावर काही कळायच्या आतच दोन अनोळखी तरुण तिथं दाखल झाले आणि त्यांनी प्रफुल्लवर जोरदार हल्ला चढवला. त्याला जमिनीवर पाडून मारहाण करण्यात आली. त्याचा मोबाईल हिसकावून घेण्यात आला आणि सर्व प्रकार मोबाईल कॅमेऱ्यात शूट करण्यात आला. त्यानंतर सुरुवात झाली धमक्यांची. हा व्हिडिओ आम्ही तुझ्या कुटुंबियांना, मित्रांना पाठवणार, सोशल मीडियावर अपलोड करू, समाजात तू तोंड दाखवू शकणार नाहीस वगैरे वगैरे. अर्थात आधीच समाजात मोकळेपणानं न जगता येणारा प्रफुल्ल घाबरला. त्याला काहीच सुचत नव्हतं. याच भीतीचा फायदा घेत प्रफुल्लकडून पैसे उकळले गेले. त्याला सामाजिक बदनामीची भीती दाखवून पूर्णपणे मानसिकदृष्ट्या पिळून काढलं गेलं. सुरुवातीला प्रफुल्ल घाबरला असला तरी एक वेळ अशी आली की सुदैवानं प्रफुल्लने गप्प न बसता थेट दौलताबाद पोलीस ठाण्यात धाव घेतली आणि घटनेचा संपूर्ण तपशील सांगितला. हा प्रकार गंभीर असल्यानं पोलीस उपायुक्त नितीन बगाटे यांनी तात्काळ पावलं उचलली आणि पोलीस निरीक्षक रेखा लोंढे यांना कार्यवाहीचे आदेश दिले. पोलीस उपनिरीक्षक कृष्णा घायाळ, सहाय्यक फौजदार पाटेकर, अविनाश वरवंट, कैलास जाधव, महेश घुगे आणि ज्ञानेश्वर कोळी या अधिकाऱ्यांनी संयुक्तपणे तपासाची चक्र फिरवली. प्रफुल्लच्या मदतीने काही दिवसातच ही टोळी वडगाव कोल्हाटी परिसरात ट्रेस झाली आणि तीन प्रमुख आरोपींना अटक करण्यात आली. या गुन्ह्यात शिवम सुरेश पवार वय चोवीस, राहुल राजू खांडेकर वय वीस आणि आयुष संजय लाटे वय वीस या तीन आरोपींना अटक करण्यात आली आहे. हे तिघेही एकाच गावातले तरुण, शिक्षित आणि समाजात व्यवस्थित मिसळून जाणारे. त्यांनी नऊ महिन्यांपूर्वी एक यंत्रणा उभी केली होती. समलैंगिक डेटिंग ॲपवर बनावट प्रोफाईल तयार करणं, ओळख वाढवणं आणि भेटीसाठी बोलावून बळी फसवणं. पोलिसांच्या अंदाजानुसार त्यांनी किमान दहा ते पंधरा तरुणांना या पद्धतीनं लुबाडलंय. ही टोळी केवळ पैशासाठी नव्हे तर मानसिक छळासाठी देखील जबाबदार आहे. सायबर क्राईम सेल ॲपमध्ये वापरलेले फेक प्रोफाईल्स, मेसेजेस आणि चॅट्स यांचा सखोल तपास करताहेत. पोलिसांनी इतर बळी पडलेल्या तरुणांनीही पुढे येऊन तक्रार करावी असं आवाहन केलंय. ही घटना आपल्याला दोन गोष्टी शिकवते. एक म्हणजे ऑनलाईन ओळखीत अत्यंत सावधगिरी बाळगणं आवश्यक आहे आणि दुसरं, कोणतीही धमकी ही सहन करण्यासाठी नसते, तिला विरोध करण्यासाठी असते. समलैंगिक व्यक्तींना समाजात मान्यताही हवी आणि सुरक्षितताही.
जेव्हा समाज अपमान करण्याऐवजी साथ देतो, तेव्हाच अशा गुन्हेगारांना आपोआप मोकळं रान मिळणं थांबेल. जर तुम्ही अशा एखाद्या प्रसंगाला सामोरे गेलात तर कृपया गप्प बसू नका. पोलिसांपर्यंत घटना पोहोचवा. गुन्हेगार कुठेही लपून राहू शकत नाही, पण तुमचं मौन त्यांना ताकद देतं. आणि ऑनलाइन सर्फिंग करताना आपण काय करतोय याचा चार चार वेळेला विचार करा. तुमच्याही आजूबाजूला असं काही घडलंय का? या घटनेमागच्या मानसिकतेवर तुमचं मत काय आहे हे कमेंट बॉक्समधून कळवायला विसरू नका. पुन्हा भेटूयात, तोपर्यंत कुठेही जाऊ नका. पाहत रहा, सबस्क्राईब करा. त्याच काय महाराष्ट्र.